स्वराज्य आरोग्य सेवा मोहीम राबवणं हे काही साधं, सहज, सोपं, शक्य काम न होतं. म्हणजे चार दिवस बसावं, लिहावं आणि मांडावं अशी साधी सरळ गोष्ट नाही. त्यामध्ये अनेक निबंध, अनेक शोध, अनेक लेख, अनेक तज्ज्ञ लोकांचे सल्ले, अनेक मोठे मोठे अहवाल या गोष्टी सगळ्या पारखाव्या लागत होत्या आणि त्यामध्ये एका संशोधनाला एक शिस्तीची गरज होती. आणि त्या सर्व अभ्यासातून, सर्व विश्लेषणातून, सगळ्या आकलनातून आम्ही एक विनिंग प्रोबॅबिलिटी काढून आपल्या मास्टर रायटर स्पीकर चॅनलच्या मार्फत एक स्वराज्य आरोग्य सेवा मोहीम राबवली आहे. त्यामागचा हेतू आज आपण आपल्या भारतात आरोग्याप्रती जनजागृती करूया आणि आपला देश आर्थिक कौशल्यवान तर घडवूच, पण त्याचसोबत आपण आरोग्याच्या बाबतीतही तितकेच परिपूर्ण, चांगले आणि निकोप सशक्त भारत घडवण्याच्या तयारीला सुद्धा लागूया. आणि त्याचबरोबर तुमचा साऱ्यांचा प्रतिसाद असा नेहमी मला लाभो आणि आपल्या उपक्रमाला अजून एक दहा हत्तीचं बळ मिळो हीच अपेक्षा बाळगतो आणि आपण सर्वांशी रजा घेतो.